श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व महिलांनी चैत्र नवरात्री 9 दिवस आवर्जून पाळा हे महत्त्वाचे काही नियम. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी चैत्र नवरात्री 30 मार्च म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू झाली आहे. गुढीपाडव्यापासून आपले नवीन मराठी वर्ष चालू होते. दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने यावेळेस चैत्र नवरात्री 8 दिवसांची राहणार आहे. 6 एप्रिल म्हणजेच रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे. चैत्र नवरात्री रविवारपासून चालू झाली तर पुढच्या रविवारपर्यंत संपणार आहे. अशा या चैत्र नवरात्रीच्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत याची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नवरात्रीमध्ये कुलदेवतेची आपल्या परंपरेप्रमाणे सेवा करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. चैत्र नवरात्रीत आपल्या कुलदेवतांची व इष्टदेवतांची मनापासून सेवा केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. चैत्र नवरात्रीमध्ये संपूर्ण पृथ्वी तलावावर देवीचा वास असतो, त्यामुळे या वेळेला जो व्यक्ती देवीची उपासना करतो तो खरा भाग्यवंत असतो. देवी त्याच्यावर प्रसन्न होते. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 2 प्रत्यक्ष नवरात्री येत असतात. एक म्हणजे चैत्र नवरात्री व दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. ही अश्विन महिन्यात येत असते. चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक सिद्धी व मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार नवरात्रीची सुरुवात अखंड दिवा व कळशाने चालू होते. चैत्र नवरात्री चालू झाल्यापासून ते संपेपर्यंत स्त्रियांनी आवर्जून नियम पाळायचे आहे. नाहीतर चैत्र शुक्ल नवरात्रीमध्ये कितीही पूजा पाठ केली, देवीची कितीही भक्ती केली तरी त्याचे संपूर्ण फळ मिळणार नाही. हे नियम कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. बऱ्याचशा स्त्रियांना मंगल कलशाची स्थापना करायची इच्छा असते, त्यासाठी हा खूप शुभ मुहूर्त आहे. कारण या दिवशी गुढीपाडवा व चैत्र नवरात्र एकाच दिवशी आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा व चैत्र नवरात्री याच दिवशी चालू होत आहे. म्हणून या स्त्रियांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. ज्यांनी या दिवशी मंगल कलश स्थापन केला त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल व घरात सुख समृद्धी मिळेल. त्यांची मुलं नेहमी अभ्यासात हुशार राहतील. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी दुपारी झोपायचं नाही किंवा लोळायचंही नाही. नवरात्रीच्या काळात स्वच्छ कपडे वापरायचे आहेत, म्हणजे मासिक पाळीत किंवा दुःखाच्या जागेवर घातलेले कपडे वापरायचे नाहीत. चैत्र नवरात्रीमध्ये गर्भवती स्त्रियांनी, वृद्ध माणसांनी उपवास नाही केला तरी चालेल. दुसऱ्याविषयी निंदा करणे टाळावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्या स्त्रियांनी उपवास केल्यावर देवीची पूजा करू नये व जिथे मंगल कलश स्थापन केलेला असतो तिथे देखील जाऊ नये. नवरात्रीच्या 9 दिवसात घरामध्ये सात्विक अन्न शिजवावे. तामसी पदार्थ म्हणजे कांदा लसूण खाऊ नये व मांसाहार मद्यपान करू नये. ज्यांचा उपवास नाही त्यांनी 9 दिवस सात्विक आहार खावा. ज्या स्त्रियांनी उपवास केलेला आहे त्या स्त्रियांनी इतरांची निंदा करू नये किंवा पर अन्न देखील खाऊ नये. बाहेरगावी जाणे टाळावे. शक्य झाल्यास अंत्यविधीलाही जाणे टाळावे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच उठावे. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून दुर्गा सप्तशती पारायण करावे. पारायण करताना दिवसातून एकच पाठ करावा. पारायण करताना त्या पारायणच्या पोथीचा रोज नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या काळात केस व नखे कापू नये, तसेच ब्रह्मचर्याचेही पालन करावं. चामड्याच्या वस्तू वापरणे टाळावे व काळे कपडे परिधान करणेही टाळावे. शक्य झाल्यास लाल, पिवळे व हिरव्या रंगाचे कपडे वापरावे. ज्यांनी नवरात्रीचा कलश स्थापन केलेला आहे किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे त्यांनी घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये, कारण त्या 9 दिवसात देवी आपल्या घरात वास करत असते. अशावेळी घर बंद ठेवू नये. या नवरात्रीच्या 9 दिवसात 1 किंवा 9 कन्यांना सात्विक भोजन खाऊ घालायचे आहे. शेवटच्या दिवशी देवीला गोडधोड नैवेद्य करून दाखवायचा आहे. मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. हे सर्व नियम जर तुम्ही मनोभावे पाळले तर नक्कीच तुमची कुलदेवता तुम्हाला आशीर्वाद देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.